दंडवत प्रणाम. श्री परेशाय नमः. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 12. कामाख्येस सुगरणी म्हणणे. एके दिवशी आपले देव श्री चक्रपाणी प्रभू बसले होते. जवळ कोणी महाजन बसलेले होते. तेव्हा देव अचानक हसत हसत टाळी वाजवीत उभे झाले व श्रीमुखात बोटे घातली. महाजनांनी विचारले, जीजी, आपण श्रीमुखात बोटे का घातलीत? देवांनी म्हटले, काऊरळीची कामाख्या, त्या बाईचे अचलपूरला वडे व पुऱ्या तळताना बोटे पोळलीत म्हणून तिने बोटे तोंडात घातली. त्याच वेळी आम्ही पण श्रीमुखात बोटे घातली व तिचे दुःख बंद केले. महाजनांनी तो दिवस व महिना लिहून पाठविला. तेव्हा कामाख्याने म्हटले, हो, ही गोष्ट खरीच आहे, परंतु हे तुम्हाला कसे माहिती? महाजनांनी सांगितले, आम्हाला हे देवाने सांगितले. तिने म्हटले, त्या दिवशी तर देव येथेच होते, म्हणून तिलाही आश्चर्य वाटले आणि महाजनांनाही आश्चर्य वाटले. ह्या गोष्टीबद्दल पूर्वार्धात महदाईसाने आमच्या देवाला अर्थात श्री चक्रधर महाराजांना विचारले, जीजी, ही गोष्ट खरी आहे काय? तेव्हा सर्वज्ञांनी म्हटले, हो बाई, ही गोष्ट खरी आहे. कामाख्या उत्तम स्वयंपाक करू जाणत होती. पूर्वार्ध लीळा क्रमांक 13. दाम्पत्यांची वाराणसीची यात्रा. एके दिवशी वाराणसीला सर्व यात्रेकरू निघाले. मात्र एक दोन जोडपी राहिली. काही कारणास्तव ते बिचारे वाराणसीला जाऊ शकले नाहीत. ते दुःख करायचे, काय करू, सर्व यात्रेकरू गेले, आम्ही जाऊ शकलो नाही. त्यांना देवांनी सांगितले, तुम्ही दुःख करू नका, आम्ही तुम्हाला घेऊन जाऊ. ज्या दिवशी पूर्वी गेलेले यात्रेकरू वाराणसीला पोहोचले त्याच दिवशी देवांनी या मागे राहिलेल्या जोडप्यांना वाराणसीला नेले. ते सर्व यात्रेकरूंनी पाहिले आणि त्यांना विचारले, तुम्ही केव्हा निघालेत? त्यांनी म्हटले, आजच निघालो. त्याचवेळी देवांनी लगेच त्यांना परत आपल्या गावी पोहोचविले. एका दिवसात वाराणसीला जाऊन परत गावी आणल्यामुळे सर्व लोकांना आश्चर्य झाले. एका दिवसात एवढा लांबचा प्रवास कसा शक्य झाला, असे म्हणून त्यांनी नवलाई केली. पूर्वार्ध लीळा क्रमांक 14. कामाख्या निमित्त अवतार त्याग. काऊरूळ म्हणजेच कामरूळ येथील कामाख्या श्री चक्रपाणी महाराजांची प्रसिद्धी ऐकून मुख्य भोगाच्या वासनेने द्वारकेला देवाकडे आली. परंतु देवाला तर व्रतस्थ राहण्याची प्रवृत्ती, ती तशीच 7 दिवसपर्यंत अहोरात्र तेथे ताटकळत उभी राहिली. तिचा दुराग्रह पाहून श्री चक्रपाणी महाराजांनी पूरत्याग केला, अर्थात आपल्या देहाचा त्याग केला. दंडवत प्रणाम.